शिवजयंती दरम्यान विविध ठिकाणी त्यांच्या योगदानाचा आदर व्यक्त करण्यासाठी विविध उत्सव, कार्यक्रम आणि कार्यशाळा आयोजित केल्या जातात. यातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त शिवशाही सेना व साई समर्थ हॉस्पिटलतर्फे कामोठे या ठिकाणी शिवशाही सेना संस्थापक अध्यक्ष राजकुमार पाटील यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये स्थानिक नागरिकांसाठी रक्तदाब, रक्त शर्करा तपासणी, वजन मोजणी, दृष्टी तपासणी, हाडांची तपासणी इत्यादी विविध आरोग्य सेवा दिल्या गेल्या. अशा शिबिरांच्या माध्यमातून लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची आणि संभाव्य आरोग्य समस्यांबाबत जागरूक होण्याची संधी मिळते. शिवजयंतीच्या निमित्ताने अशा शिबिरांचे आयोजन समाजाला चांगले आरोग्य देण्याचे उद्देश शिवशाही सेनामार्फत केले जाते.
अ, खरं सांगायचं तर सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या शुभेच्छा. आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आमचे जो कामगार संघटना शि- शिवशाही सेनेमार्फत शिवजयंती आम्ही उत्साहानं साजरी करतो. त्याप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आरोग्य सेवेचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये blood, sugar, B P, E C G आणि इत्थंभूत सुविधा आम्ही त्यामध्ये ठेवल्या होत्या. जास्तीत जास्त जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या लोकांनी आमच्या इथं आज बऱ्यापैकी गर्दी केली होती, त्यांनी तो लाभ घेतलेला आहे. आणि मला वाटतं हे हजारोच्या संख्येने आमच्याकडे नेहमीच दरवर्षी लोक येतात. त्यांना आम्ही काही प्रमाणात मो मोफतमध्ये औषधे देण्याचा प्रयत्न करतो, काही सुविधा देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या इथं साई समर्थ हॉस्पिटल नामांकित हॉस्पिटल आहे, त्यांच्यामार्फत काही सेवा सुविधा ज्या आहेत त्या आम्ही त्यांना काही म्हणजे विशिष्ट सेवा आहेत ज्याच्यामध्ये जास्त पैसे द्यावे लागतात, त्या आम्ही काही त्या हॉस्पिटलमार्फत त्याच्यामध्येही त्यांना काहीतरी कन्सेशन दिलं जातं. अशा पद्धतीचे आयोजन होतं. आणि आता त्यानंतर आता आज संध्याकाळी भव्य शोभायात्रा असते आमच्या त्या त्यानिमित्त आम्ही स नाश्ता, पाणी, सरबत वगैरे सुद्धा आमच्या या शिवशाही सेना संघटनेमार्फत वाटप केलं जातं. खरं तर मी सर्वप्रथम सर्वांना सांगेन, आता सध्या जो लॉन्च झालेला पिक्चर आहे छावा, हा सर्वांनी पाहावा. संभाजी महाराजांचे जर खरं सत्य परिस्थिती जर बघायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघेल आणि युवकांनी प्र विशेषतः तो पाहावा. शिवाजी महाराजांचा इतिहास हा प्रज्वल्य आहे, या इतिहासाला आपण विसरता कामा नये. पण काही काही लोक आज त्याच्या डी जेचा थरार हे ते दुनियादारी करतात, तर हे काही शिवजयंती सा साजरा करण्याचा हे नाही आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला की साजरा करायचे असेल तर शिवाजी महाराजांचे पोवाडे गावा, विशिष्ट कार्यक्रम ठेवा, त्याच्या संदर्भामध्ये कीर्तन ठेवा, भजन ठेवा, अशा प्रकारचे कार्यक्रम वापरले पाहिजे. त्यानिमित्त आरोग्य से आरोग्य सेवानिमित्त लोकांना कसे शिबिरे ठेवा, रक्तदान शिबिरे ठेवा, ज्या निमित्ताने शिवाजी महाराजांना खरंच आपण त्यानिमित्त आज जयंतीनिमित्त उत्साहाने साजरी करतो, हे जगाला हेवा वाटेल अशी जयंती झाली पाहिजे असं मला वाटतं.